माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सदरील कामाचं भूमिपूजन समारंभ तसेच शिववरद प्रतिष्ठान गणेशोत्सव दोन हजार चोवीस हा देखावा पावनखिंड या भव्य दिव्य देखाव्याचं उद्घाटन समारंभ पार पडलाय. पावनखिंड या भव्य दिव्य देखाव्याचे उद्घाटन आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्या हस्ते करण्यात आलं. दीडशे कोटींच्या विकास कामापैकी माजी किशोर डागवाले यांनी प्रभागातील विविध विकास कामांसाठी आमदार संग्राम भैय्या जगताप यांच्याकडे सतत पाठपुरावा यश प्राप्त झालंय. किशोर डागवाले यांच्या वाढदिवसानिमित्त नगर शहरातील पटवर्धन चौक येथे गणेशोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या वाढदिवसानिमित्तानं प्रतिष्ठानच्या देखाव्याचा शुभारंभ नऊ सप्टेंबरला शहराचे आमदार sangram jagtap यांच्या हस्ते झाला. शहरातील जिल्हा वाचनालय ते पटवर्धन चौक मार्गे सीने नदी अमरधाम पर्यंतचा भुयारी गटार आणि काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार sangram jagtap आणि माजी नगरसेवक किशोर डागवाले यांच्या हस्ते झाला. प्राथमिक स्वरूपात या कामाचं लोकार्पण झालं. गणेशोत्सव संपल्यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात होईल असं आमदार sangram jagtap यांनी सांगितलंय.
गणेश उत्सवाचा तिसरा दिवस आहे. तिसऱ्या दिवशी योगायोगानं आपल्या नगर शहरातील एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आदरणीय किशोरजी डागवाले साहेब यांचा वाढदिवस देखील आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालणारं शिववरद प्रतिष्ठान यांच्या वतीने गेल्या अनेक वर्षापासूनची एक वेगळी परंपरा या गणेश उत्सवाची त्यांनी जोपासलेली आहे. त्यामुळे या मंडळाचा आजचा देखाव्याचा उद्घाटन सोहळा त्यांच्या वाढदिवसानिमित्तानं संपन्न झाला. त्याचबरोबर महाआरतीचा कार्यक्रम असेल तो या परिसरामध्ये मुख्य जो जिल्हा वाचनालय ते अगदी पटवर्धन चौकमार्गे अमरधामपर्यंत भूमिगत गटार आणि त्याचबरोबरीने कॉन्क्रीट करण्याचा कामाचा शुभारंभ झालेला आहे आणि हे काम आज प्राथमिक स्वरूपामध्ये याचा भूमिपूजन समारंभ पार पडलेला आहे आणि गणेश उत्सवाचा कालखंड संपन्न झाल्यानंतर या कामाला प्रत्यक्ष सुरुवात देखील होणार आहे. आणि या कामाकरता अनेक मंडळींनी या ठिकाणी पाठपुरावा केला, त्याच्या माध्यमातून या कामाला खरं तर योग्य ते काम गती मिळण्याचं काम आज निधी उपलब्ध झाल्यानंतर झालेलं आहे. आणि निश्चित आज शहराच्या मध्यवर्ती भागामधला असणारा परिसर आणि या परिसरात एक मोठी समस्या गेल्या काही वर्षामध्ये निर्माण झालेली होती आणि म्हणून हे काम खरं तर डागवाले साहेबांनी अनेक वर्ष पाठपुरावा देखील केला आणि राज्य सरकारच्या माध्यमातून हा निधी हा अगदी नगरपर्यंत पोहोचलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून हे काम पूर्ण झाल्यानंतर या भागातला एक मोठा प्रश्न आज मार्गी लागणार आहे. मी डागवाले साहेबांना मनपूर्वक त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त करतो आणि नगर शहरामधला आज म्हणजे तिसऱ्या दिवशी उद्घाटन सुरू झालेला देखावा हा शिववरद प्रतिष्ठानचा पहिला देखावा आहे. सर्व नगरवासियांनी जे अगदी बालगोपाल असतील त्यांना पाहण्याकरता पटवर्धन चौक परिसरामध्ये डागवाले साहेबांच्या कार्यालयाच्या बाहेर हा देखावा खुला झालेला आहे.
पाहिला असाल का जे काही आपल्याला या कामाबद्दल, या इथल्या समस्येबद्दल आपण त्या उद्घाटनाच्या व्यासपीठावर तर बोललोय, परंतु या प्रभागामध्ये काम करत असताना माझ्याबरोबर दीपकजी सूळ असतील, नरेंद्र कुलकर्णी असतील, अजय चितळे जे असतील, दत्ता मुदगल असतील, असे सगळे मंडळी का हा पाण्याचा प्रश्न अत्यंत मोठा प्रश्न आमच्या या प्रभागामध्ये होता आणि तो मार्गी लावण्यासाठी आम्ही सतत साहेबांच्या मागं पाठपुरावा केला. त्या पाठपुराव्याला आज कुठेतरी यश आलं आणि ते जे वर्क ऑर्डर होऊन आज त्या कामाचा शुभारंभ सुद्धा झाला. आणि साहेबांनी सांगितलं, आमदार साहेबांनी, की गणेश विसर्जनानंतर प्रत्यक्ष कामाला सुद्धा सुरुवात होणार आहे. म्हणून मी वार्ड क्रमांक बारा असू द्या, तेरा असू द्या, या सर्व या भागातील माझे माता भगिनी, आमचे सर्व प्रयत्न करणारे सर्व कार्यकर्ते यांच्या माध्यमातून आमदार साहेबांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार सुद्धा मानतो.